मालेगावमध्ये घडलेला प्रकार आणि त्यानंतर संतापाची लाट. आता मालेगावमधून एक अपडेट सध्या समोर येत आहे. त्या आरोपीबद्दल एक अपडेट आलेली आहे. काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. मालेगावमधील जो आरोपी होता विजय खैरनार, आता त्याच्याबरोबरची एक अपडेट समोर येत आहे. त्यांनी अशी काय मागणी केलेली आहे ते पहा, तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल. आणि कोर्टामध्ये काय होतं ते सुद्धा तुम्ही पहा. आता मग संतापाची सर्वत्र लाट पसरली होती, कारण की त्या नराधमाने ते कृत्य केले होते. स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र रोष असताना मग या प्रकरणाची सुनावणी अत्यंत तणावपूर्ण वातावरणात पार पडली. परंतु वातावरणात पार तणावपूर्ण वातावरणात पार पडली, परंतु त्याने काय मागणी केली ते पहा. पोलिसांना परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती वाटल्याने आरोपीला न्यायालयात प्रत्यक्ष न आणता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आले. म्हणजे पोलिसांनी अगोदरच आढावा घेतला की लोकांमध्ये तीव्र रोष व्यक्त होत आहे आणि अक्षरशः सर्वत्र रस्ते अडवले जात आहेत. त्यामुळे पोलिसांना परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती वाटल्याने आरोपीला मग न्यायालयात प्रत्यक्ष न आणता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आले. परंतु त्या दिवशी न्यायालयाबाहेर मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते. आरोपीला समोर आणले जाईल या आशेने लोकांनी कोर्टाबाहेर तगडा मोर्चा काढला. पोलिसांनी आरोपीला कोर्टात आणण्यात विलंब करत असल्याचे लक्षात येताच जमाव आक्रमक झाला. त्यांनी कोर्टाचे गेट तोडण्याचा प्रयत्न केला. महिलांपासून युवकांपर्यंत सर्वांनाच आरोपीवरील आरोपीवरील संताप प्रचंड होता. परिस्थिती गंभीर होताच पोलिसांनी लाठीचार्ज करून जमाव पांगवला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या तणावानंतर पोलिसांनी आरोपीची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घ्यावी अशी विनंती केली. कोर्टानेही मान्य केली आणि आरोपीची सुनावणी ऑनलाईन घेण्यात आली. सुनावणीत उघड झालेल्या माहितीनुसार आरोपी तपासात कोणतेही सहकार्य करत नाही. पोलिसांनी सांगितले की आरोपीचे गुन्ह्यातील हत्यार अद्याप सांगितले नाही. तसेच चौकशीती चौकशीत तो टाळाटाळ करत आहे. सुनावणी दरम्यान आरोपीने सरकारी खर्चातून वकील देण्याची मागणी केली आणि त्याची ती महत्त्वाची ती मागणी होती. सुनावणी दरम्यान आरोपीने सरकारी खर्चातून वकील देण्याची मागणी केली आणि मग त्याने त्याला कोणीतरी साथीदार असेल असंच मग अनेक जणांचं मत येत आहे. त्याची मानसिक स्थिती ठीक असल्याचेही कोर्टात स्पष्ट झाले. न्यायालयाने आरोपीची पोलीस कोठडीत सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत वाढवली असून पुढील सुनावणी देखील त्यानंतर होणार आहे. या संपूर्ण घटनेनंतर मालेगावमध्ये पुन्हा संताप उसळला. शहरात दुकानं बंद, रस्ते ठप्प आणि न्यायासाठी मोठे मोर्चे निघाले आहेत. लोकांचे म्हणणे आहे की एवढ्या अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपीला कायद्याने संरक्षण देण्यात काहीच अर्थ नाही.
नागरिकांकडून एकच प्रश्न विचारला जात आहे, अशा प्रकरणांना न्याय मिळण्यासाठी इतका वेळ का लागतो? सरकारने यापूर्वी फास्ट ट्रॅक कोर्ट सुरू करण्याची घोषणा केली होती, पण प्रत्यक्षात अनेक प्रकरणांमध्ये न्याय प्रक्रिया संथ गतीने चालते. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा न्यायव्यवस्थेच्या गतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. एका निर्दोष चिमुरडीची यामध्ये काय चूक होती? आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी सर्वसामान्य जनता, सामाजिक संघटना आणि स्थानिक नागरिकांची मते ठाम आहेत. मालेगावची ही घटना पुन्हा एकदा प्रशासन, सरकार आणि न्यायव्यवस्थेला जागा आणणारी आहे. आता ही पुढील सुनावणी सत्तावीस नोव्हेंबर नंतर होणार असून नागरिकांचे कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष लागलेले आहे. परंतु सुनावणी दरम्यान आरोपीने खर्च सरकारी खर्चातून वकील देण्याची मागणी केली. त्याची मानसिक स्थिती ठीक असल्याचेही कोर्टात स्पष्ट झाले. न्यायालयाने आरोपीची पुढील पोलीस कोठडी आहे सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत वाढवली असून पुढील सुनावणी देखील त्यानंतर होणार आहे. विशेष म्हणजे त्या दिवशी न्यायालयाबाहेर मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते. या तणावानंतर पोलिसांनी आरोपीची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घ्यावी अशी विनंती केली. कोर्टाने ही मान्य केली आणि आरोपीची सुनावणी ऑनलाईन घेण्यात आली. सुनावणीत उघड झालेल्या माहितीनुसार आरोपी तपासात कोणतेही सहकार्य करत नाही. पोलिसांना सांगितले पोलिसांनी सांगितले की आरोपीची गुन्ह्यातील हत्यारे अद्याप सांगितलेली नाही, तसेच चौकशीतही तो टाळाटाळ करत आहे अशी सध्या माहिती समोर येत आहे. सुनावणी दरम्यान आरोपीने सरकारी खर्चातून वकील देण्याची मागणी केली. त्यांची त्याची मानसिक स्थिती ठीक असल्याचेही कोर्टात स्पष्ट झाले. न्यायालयाने आरोपीची पोलीस कोठडी आता सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत वाढवलेली आहे. आता पुढील तपासणी दरम्यान काय होत आहे ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु यावरूनच कळतं की आपली न्यायव्यवस्था किती भंगार आहे. अशा नराधमांना अजूनपर्यंत पोलीस कोठडी वाढवण्यात ते पुढे ढकलत आहेत आणि तरीसुद्धा त्याला काहीच होणार नाही अशीच बऱ्याच जणांचं मत येत आहे. त्यामुळे त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी किंवा त्याला लोकांच्या ताब्यात द्यावे असंच अनेकांचं मत येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.